वेगवान घडामोडींचा आढावा पूर्ण झालेला आहे. काही महत्त्वाच्या घडामोडी सविस्तर पाहूयात. शासकीय कर्मचाऱ्यांना नवी नियमावली, आमदार खासदारांना आदरानं वागवण्याच्या सूचना यामध्ये जारी करण्यात आलेल्या आहेत. आजवरची परिपत्रकं एकत्रित करून राज्य सरकारनं आता सूचना जारी केल्या आहेत. विधानमंडळ सदस्य किंवा संसद सदस्य शासकीय किंवा निमशासकीय कार्यालयामध्ये आल्यास त्यांना नेहमी आदरानं आणि सौजन्यानं वागणूक द्यावी, यासाठी काही गाईडलाईन्स जारी करण्यात आल्या आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांसाठीची ही गाईडलाईन्स आहे आणि या नव्या नियमावलीमध्ये अनेक गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल, या गाईडलाईन्समध्ये काय म्हटलं गेलंय?
काल संध्याकाळी या संदर्भातलं एक मोठं परिपत्रक सरकारनं जारी केलं. विधिमंडळाचे दोन्ही सदस्य, विधानसभा आणि विधान परिषदेचे आणि देशाच्या संसदेतले राज्यसभा आणि लोकसभेचे सदस्य यांच्यासाठी काय करायला हवं अशा मुख्य सूचना आहेत. आणि हे जे परिपत्रक ह्यापूर्वी जारी करण्यात आलेलं होतं त्याचं एकत्रीकरण आहे. या एकत्रीकरणामध्ये आल्यानंतर कसं बोलायचं, उठून कसं उभं राहायचं, जर त्यांचा फोन आला तर कशा पद्धतीनं त्यांना भाषेचा वापर करायचा, त्यांनी माहिती मागितली तर ती माहिती कशी त्यांना द्यायची आणि ती देत असताना केंद्रीय पातळीवरती माहितीच्या अधिकारासंदर्भातलं जे विवेचन आहे त्याचा कसा वापर करायचा, त्यांना कसं आदरयुक्त बोलायचं, निम नम्र आणि शिष्टाचार पूर्णच कशी भाषा असायला हवी हे सरकारनं सांगितलं आहे. खरं तर मी म्हटलं तसं ह्या पूर्वीच अशा पद्धतीच्या परिपत्रकाद्वारे सूचना देण्यात आल्या होत्या, पण आता हे का घडतं आहे हे समजून घ्यायला हवं. एक दीड एक वर्षापूर्वी श्री अशोक चव्हाण माजी मुख्यमंत्री हे एका शासकीय कार्यालयामध्ये गेले होते, तेव्हा जिल्हाधिकारी त्यांना उठून उभा राहून बोलले नाहीत किंवा त्यांना भेटायला आले नाहीत, त्याच्यावरून बराच वाद झाला होता. आताही असं दिसतंय की लोकनियुक्त लोकप्रतिनिधी जेव्हा एखादी गोष्ट मागतात किंवा निवेदन द्यायला जातात तेव्हा खास करून जे सनदी अधिकारी आहेत त्यांची एकूणच बॉडी लँग्वेज, देहबोली याबद्दल बऱ्याच वेळेला लोकप्रतिनिधींचा आक्षेप असतो किंवा जी माहिती मागवली जाते त्याला उत्तर दिलं जात नाही. खरं तर विधिमंडळामध्ये पण ह्या संदर्भामध्ये चर्चा झाली होती आणि बहुधा त्याचमुळे असावं की अशा पद्धतीने ह्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. खास करून नागपूरला आता हिवाळी अधिवेशन होणार आहे, त्या पार्श्वभूमीवरती या सरकारनं दिलेल्या सूचना आहेत. पण ज्याला आपण ट्रिगर पॉईंट म्हणतो तो काहीतरी असावा की जो अजून बाहेर आलेला नाही, की ज्या कारणामुळे सरकारला हे पुन्हा पुन्हा शासकीय कर्मचाऱ्यांना सांगावं लागलंय. खास करून ज्या पद्धतीनं आदरयुक्त आणि नम्र भाषा तुम्ही वापरा याचा अर्थ काहीतरी घडलंय, ते काय घडलंय ते कळलं की आपण सांगूया. पण काल हे सविस्तर असं परिपत्रक महाराष्ट्रातल्या सनदी अधिकाऱ्यापासून ते क वर्ग कर्मचाऱ्यांसाठी जारी करण्यात आलेलं आहे. ऋतुजा.
अगदी राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.